अपशगुन घोर टंगबली कितना वराले. अय्यो अय्यो रामा पापा, तिचा बाप पण लय डेंजर भयो.
अरे मेले, मी चिकन केलेलं तर नाही तुला वास आला. अगं पाच पैसे नाहीत नाही.
द्या ना मला.
तुमची सून लय चांगली, पाताळ निताळ करून घाली ती.
आमची हा.
आमची तर अगं bye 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 कशाच करून घाली ती. सकाळी शिळी भाकर माझ्या पुढं आदळली, खानाय का तिकडं.
तसं नका म्हणू, चांगली आहे
कोण चांगली?
सून.
अगं बाय बाय, लय गोड लागायला लागली का तुम्हाला? हा तुम्ही तर लय नाकानी वांगे सोलायला लागले. हा ते हिच्याकडं त्या पुष्पीकड जातात.
आता काही म्हणा.
हा आणि तास तास चार चार तास गुडघ्यांना थाळी येऊस तर बसतात.
हम्म.
हा उठले तर चालता येईना तासभर.
बसावंच लागत, गोड दिसत. बसावं लागत, गोड बोलणं लागत.
आणि मग हिकून तिकडं तिकडून इकडं ते चुगल्या करायला मी नव्हते काय ऐकायला.
मग काही म्हणा, ऐकायला होता काय ऐकायला होत्या काय नाही.
हा बाय, हा तेच ना, नेवण्याचा ट्यावणा म्हणतात तसं.
हम्म.
हिथं बसला कावळा आणि फांदी मोडली हलवा.
नाव नाव ठेवायचं नाही आपण.
सांगाव एकान काय.
आपण नाव ठेवल्यावर लोक ठेवते.
अग बाई तुम्हाला लयच कळवाना आली, कवापासून यायला लागली.
मग
येते काय तुमच्याकड?
कवापासनं आली तरी माय लेकीवाणी,
हा हा देते का काय?
आत्या
लेकीवाणी पैसा न ग मला.
आत्या, अहो ऐका ना, मी ना क्लासला चालले पार्लरच्या, तर मला जरा अं, पैसे लागत होते तीन हजार रुपये, ते क्लासला भरायचे तर पार्लर.
हा हे कोणी तोडणार घे झाडाचे घ्यायचे.
झाडाचे झाडाचे तोडायचे आणि घ्यायचे. आम्ही काय नोकरीला आहेत का?
हा हा तेच ना, आता आल्या तुम्ही, आता बरोबर लाईनीवर आल्या तुम्ही.
कुठून द्यायचे? का पगार नाही? का पगार नाही आम्हाला?
बघा सांगा.
कुठून द्यायचे?
हम्म
काय बाया पैसे द्या कुठून? का पेन्सिल चालू आहे आम्हाला?
अग बाई, हे झाड आपले पैशाचेच.
आत्या, अहो मग कलाच बुडून असं काय करताय तुम्ही?
हा.
हा क्लासला चालली, काय दिवा लावलाय क्लासला जाऊन, काय डोंबलं येतय? हा
अरे
येतंय ना असं काही
काय येतय? माझी एकदा बहु काढायला लावली, ते काय काय म्हणतात पलकिंग का काय
हा
आब्रो
काय माहित. हा ब्रो हा हा
या ब्रो का काय करायला लावली मला. एक भोवई तिने खरडून काढली.
बाबो
असं सगळ्यांना सांग.
सहा महिने मी अशी ती भोवईसाठी घराच्या बाहेर नाही निघले.
आत्या एवढं खोटं नाही बोलावं बाई, दोन केस निघले होते फक्त, आणि वरून तर वरून आता तुम्ही हेच यांना सांगितलं तर इकडून तर बारा गावात जाते, तुम्हाला माहित नाही का खबरा पोची आहे.
हाय का काय सांगा.
हा मी तुम्ही कुशाल सांगत आहे, आणि माझ्याकडे नंतर कोण गिऱ्हाईक यायचंय घरी?
पाच पैसे नाही, जायचं तर जा, नाही तर तिकडं ही कर, काय मला घेणं नाही देणं नाही.
मी लाईते गिराईक.
किती क पोरीला सांगते जा बाई.
हम्म म्हणायचंय फक्त.
आता तिची ऍडव्हर्टाईज करा तुम्ही.
हम्म.
आत्या द्या ना मला.
अगं पाच पैसे नाहीत नाही
अहो यांचा पगार झाल्यावर देते की.
काय नको त्याचा आणि ह्याचा होय.
तुमच्याकडे असतेच पैसे, खोटे का म्हणून बोलता बरं?
मग तेच म्हणलं हे झाड आहे तोडून न्याजा, माझ्याकडे पैसे.
नसल्या कुठून द्यायचे हे काय का रे बळच.
तसच उठरे चिंतन तेच धंदा,
हा नसल्या कुठून द्यायचं आणि द्या पैसे.
तेच म्हणलं
आम्हाला का पेन्सिल आहे काय? कशाचे द्यायचे?
तुम्हाला बोलते का हो? आमच्या आमच्या घरात चाललंय ना सासूनाच.
मग मै सोबती ने ती.
हे असं आहे. बघितलं का?
हा
हा माझी मैत्रीण आहे.
मग हा
काय मैत्रीण तुमच्या मैत्रीण तुमच्या सारख्याच आहेत सगळ्या.
काय म्हणली?
मग
काय नाही म्हणलं, काय म्हणणार आहे?
जाय होय.
उद्या माझा क्लास बंद झाला तर बघा बर का, मला माहित तुमच्याकडे पैसे आहेत.
हा दिवा लावलाय क्लासचा, काय म्हण बाय पार्लर पार्लरच काढलंय. हा दोन पैशाचा नाही नाबना ना पण चल झाप झापा
आणि दे पैसे तीन हजार कुठून द्यायचे?
चाललंय पार्लर, द्या पैसे तीन हजार.
थोडे नाही तिडके नाही, कशाचे द्यायचे?
बघितलं का किती? तीन हजार कुठून देते मी?
नाहीच मायाक म्हणा. हा नाहीच द्यायचे.
आत्या
तुपल्या नवऱ्या कुंगी.
अहो माझ्या नवऱ्याचा अजून पगार नाही झाला म्हणून तर म्हणलं आत्याला.
हा, नाही नाही आम्हाक नाही तर.
नवऱ्याला अशी ढील सोडित्यात, कशी पतंगला कशी ढील सोडित्यात तशी ढील सोडत्यात.
हम्म. हा
सासूला आणा आणा, हे नाही ते नाही, तेल संपलं, मीठ
हम्म. लवकर
खरं खरं बाई,
संपलं, पीठ संपलं,
सगळं द्या.
बया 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 बया
आणा.
हम्म.
बसल्या ना जवळपास तर असंच होतंय. सगळ्या चुगल्या सांगायच्या नुसत्या सगळ्यांना, अख्ख्या गावाला सांगा ना मिरू मिरून. हा म्हणलं नाही चांगलं बोलावतं, चार पैसे देतात, पण कसलं काय तुम्ही काय सुधारायच्या नाही तर. हम्म हम्म कशाला कशाला तुमच्या नाकाला बोट घालन मी?
माझ्या नाकात बोट घाल, नाकात बोट घाल. हा होय जा, करायचं तर करावा, नाही तर घरातलं शेण मा शेण शेण कुड भरावा,
हम्म हम्म
मग काय तर
जावा.
करत बसा तुम्ही चुगल्या अशा. हम्म वय झालंय मला, घरी जाऊन बसा ना.
जा बाई कलास करून ये.
देते तिला पैसे, पैसे पाणी मी खडकू देत नसते.
हा द्यायचेच नाही तर राहून द्या.
हा मी लय गांड्याची.
तिला म्हणावा तुझ्या नवऱ्या कुंगी बाई, माझ्याक नाही.
तेच म्हणते ना, नवऱ्याला काही म्हणायचं नाही, नवऱ्याला काही महागायचं नाही.
हा हम्म. सासूला.
सासू सासू.
हम्म. तिच्याकून घ्यायचे.
आता मी जात असते पंढरपूरला, बस बोंबलत.
हा.
हा ताई माई अक्का विचार करा पक्का आणि पांडाला शिक्का. हा, हात बघणारे आले, चला चला चला. हाय का कोणी घरात? अ, अक्का अक्का चष्म्यावाली हाय काय? येऊ काय?
ये ना, ये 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 ये.
येऊ.
अरे बसा का बसा बा पाहुणे.
बस बस बस.
आपल्याला म्हणतात पांडू, पांडू सबको बनाता है गांडू रे.
काय बनवत
डायलॉग डायलॉग फॅशनचा जमाना.
आणि कुठून आला तू?
मी खालच्या गावाचा आणि खालच्या आळीचा. आपण बघतो हात अपशगुन. ओ my God,
काय झालं?
अपशगुन घोर. इथं लई वाईट घडणार आहे थोड्या दिवसात.
काय रे?
लई वाईट घडत असत. तुम्हाला सून आहे, तुम्हाला दोन सुना आहेत. एक तर तुमच्याकडे बघत नाही, पण एक तर तुम्ही कधी मारणार त्याची वाट बघती. लई डेंजर आहे ती. तिचं नाव र वरून सुरू होत, र वरून.
रेशमी.
कशा म्हणल्या एकदम. अय्या अय्या राम पापा, तिचा बाप पण लई डेंजर. भयो काहीतरी करावं लागन. तुमचं तर लई अवघड दिसतंय ग मावशे.
काय करतो मग सांग की.
आमच्या गावात एक अशीच बाया होती, धड धाकड चांगली बाया, आणि तिच्या सुनानी टाकलं ना इश, अशीच मेली उंदरावानी. बाई बाई बाई, आपल्याला सगळं दिसत, आपल्याला सगळं पुढचं मागचं सगळं दिसत. अवघड होणार तुमचं.
अरे मग कर ना काहीतरी बंदोबस्त लवकर, ती यायच्या आत.
वासच घेऊन आलाय हा पांड्या, पण काळजी करायची नाही. हा पांड्या सबको बनाता है गांडू, पर तुमको बनाएगा पांडू, क्योंकि अपने पास सब इलाज है, इलाज.
तुझे पाय पडते बाबा, पण मला वाचव ह्याच्यातून. तिच्या ते अवदसाचा भरोसाच नाही. खरंच तू ओळख केलं, लय आगाव ती रेशमी, लय आगाव बाबा. कवा काटा माझा काढीन तर त्याचा पत्त्या नाही लागायचा.
उलट बोलती, भांडती, शायनिंग मारीती ती तुमची सून.
हा बर, हा ना बरोबर मानला तू. हा तू काय कर, तू बंदोबस्त कर तिला येऊस तर यायची आता. आता येईन बघ.
वास आलता बाहेरून, म्हणून मी ह्या घरात आलो. मी कुठे जात नाही, जिथं वास तिथं पांड्या.
अरे मेले, मी चिकन केलेलं तर नाही तुला वास आला.
नाही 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 नाही, चुकीचं. जे आपल्याविषयी चुकीचा विचार करत मग पांड्या इथून जात असत.
अरे तसं नको करू, तसं नको करू बाबा, ते बंदोबस्त करून जा. तुला पैसे देते. तिने मला तीन हजार मागितले होते, पार्लरच्या त्या कोर्सला गेली कुठं काय म्हणतात क्लासला, तीन हजार मागितले होते मला.
तीन हजार, पण आपण बंदोबस्त करायचे चार हजार घेतो, पण बंदोबस्त असा होणार की तुमची सून तुमच्या पायात पडणार, तुमचे हातपाय दाबणार, एवढं प्रेम करणार, एवढा जीव लावणार, एवढं असतं आपलं पॉवरफुल औषध.
तेवढं कर, पण मी चार नाही तीन घे माझ्याकडून.
चार तर चार, आपल्याकडे भाव होत नाही, भाजीपाला नाही, पांड्याचं औषध
अरे काय असन ते दे बाबा लवकर आणि हिथून निघून जा. आणि ते असल्यावर येत जाऊ नको, तुला देते पैसे.
नाही. आणि आपली चक्कर होत जात राहणार. कसं असतं, एकदा औषध दिलं तर फेर फटका मारावा लागतो पांड्याला.
आ- ऐक, पैसे देते, गुण आला पाहिजे. आणि गुण जर नाही आला तुला पळ पळ हानीत असते मी.
पांड्याचा गुण येणार.
चार हजार दिले ते.
पांड्या ही ये ही ये जडीबुटी पावडर पांड्यानी हिमालयातून आणली, हिमालय पार करून डोंगरा डांगरातून ही पावडर आणलेली आहे. झाडाची पांढरी पावडर तयार केली.
आणि काय करू काय करू?
हे टाकायचं पाण्यात, चहात, जेवणात, कशात ते टाकून देऊन टाकायचं. अशी सून जाग्यावर ठेवायचं,
मी तुला काय सांगितलं, गुण आला पाहिजे.
गुण येणार पांड्याचा.
आणि गुण जर नाही आला तर मी लय डेंजर आहे बर का पांड्या.
पांड्या को सब पता, पांड्या आगे का सब देखता. तू तुम्ही किती डेंजर किती नाही डेंजर, पांड्या के सब खोपडी में सगळं माहित.
हा हा
हम्म
आणि निघ आता, कडी कडीने निघ.
कडी कडीनीच जाणार पांड्या, नाहीतर
ती यायच्या आत हाव दसा येईन ती. हा, आणि चक्कर मारीत जा,
टेन्शन नाही लेने का. आली रे आली, आता तुमच्या सुनबाईची बारी आली.
नाही तर आली रे आली माझी फाशीची बारी येऊ दे.
नाही टेन्शन घ्यायचं. पांड्या is here, Pandu बनाता है सबको गांडू रे. चलो बाय बाय, गुड बाय. ये ये
काय मिळाल्याचा भरवसा नाही बाई, गेले बाय चार हजार. गुण आला तर हाय, नाही तर पळू पळू हानीत असते मी त्याला. त्याचा पता नाही घेतला, काहीच नाही घेतला बाया. गेला काय जुनी, कुठं राहतोय कुठं नाही, पळाला पैसे घेऊन. ए पांड्या, अरे पांड्या,
काय मला माहित होत, मला माहित होत माझ्या माग तुम्ही येणार म्हणून पांड्या इथं लपून बसला होता. माझ्यावर विश्वास नाही, आपल्यावर विश्वास नाही तर पैसे परत घ्यायचे.
अरे तसं नाही, तसं नाही, तसं नाही, अरे तसं नाही, तसं नाही, ऐक ऐक ऐक, मला पत्ता बित्ता दे तुझा, कुठं राहतो ते.
पांड्या कुणाला पत्ता देत नसतो, पांड्या सगळ्याची वाट लावत असतो. पांड्याचं टेन्शन घ्यायचं नाही, पांड्या आएगा अगले हफ्ते में, समजलं? विश्वास ठेवायचा नाहीतर होणार नाही असर.
बरं बरं जाते, जा जा जाते, येईन जा.
पांड्या पे डाऊट.
काल तर नाही हाती लागली, पांड्या गेलाय ते हे देऊन, आज तिला देते.
रेश्मा, ए रेशमे, उठ, डोकं दुखतंय ना, चहा पी गरम गरम.
हम्म.
उठ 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 उठ
आई ग, आत्या चिया कशाला आणला बनवून?
पी पी गरम गरम
आता माझ्या डोक्यावर बसता, एक तर पहिलं डोकं फुटायला करू राहिले. अय्यो कस काय जाम झालंय काय माहिती. एक तर काल क्लास वरून उशिरा आले म्हणूनच झाले वाटते.
पी गरम गरम घे.
मला नजर तर नाही नसून लागली दुसऱ्याची. एवढं मेकअप करीत जरा मा नजर तरी काढा.
तुला तर लय हवस, हे लाल कर ते लाल कर, हित काळा कर तिथं पांढरं कर. हा तुझा काय साधा नखरा आहे का? सांगितलं तर लय राग येतो. घे पिऊन.
मी कोणाच्या तोंडाला तोंड लावू राहिले काय माहिती. लय पामचट चहा लागतोय आत्या, ठेवा तिकडं.
अगं ते तोंडाला चवना, घे पिऊन. डोका उतरण प्यायचं सनसना दोन घोटाच आहे.
खालीवर काय बघत आहे?
अगं पी लवकर, डोकं गरम आहे तुझं, उतरण म्हणून बघते.
असं का म्हणून करीत आहेत काय माहिती, येड लागलं काय?
गरम व्हायला लागलंय, आज पाऊस येतोय काय काय
नाही प्या जरा, तुम्हीच प्या चहा, मला नको प्या.
काय म्हणजे.
कवा धरून त्याच्याकडेच बघत आहे.
पी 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 पी, डोकं राहीन दुखायचं. पी बाई, करून आणलाय पी.
त्या माझ्या पायातले करायचे तर कुठं घे, एक तर पडलंय काय माहिती आणि सगळं ढिल्ल झालंय ते.
अगं चिकल्या झाल्या की लगेच काढून टाकी ती. चिकल्या झाल्या की आता मला नाही का होत चिकल्या? हा चिकल्या झाल्या की दोन्ही फेकटून देती. जोडवं नसलं तर जेवत नाही तर पायात जोडवा असू नसू, कपाळाला असू नसू, सणकून हानी त्याचा आता.
अयो आत्या लय डोकं दुखत आहे.
अगं काय झालं, काय होतंय तुला रेशमे, काय होतंय का?
अयो अयो आत्या, आई ग सनसन करू राहिले.
पैसे देऊन बया येडी झाली काय माझी सून, पैसे दिले.
तंगवली किती वर आले.
अगं बाई ते मेलेलं चार हजार रुपये दिले, माझी सून येडी केली का काय त्यांनी? कुठं धुंड बाई त्याला आता. अगं बाई हो.
रेशमी येड्यावानी करायला लागली, काय करू आता? ते पांड्यानी काय फसवलं का काय बाया, उलट झालं का काय? पैसे दिले त्याच्या माड्यावर घातले चार हजार रुपये. तो काय करू बाया आता? आता कुणाला सांगा येईना आणि बोलता येईना.
आत्या काय धरा ना चहा.
नको मला चहा,
काय झालं, घाबरल्या काय तुम्ही? काय भूत
नको मला चहा.
काय झालं आत्या?
अयो हात नको लावू मला,
कमून झालंय का एवढं काय?
नको मला,
धरा ना चहा. तुम्हीच मागाशी म्हणलं तर चहा आण.
नको मला, नको मला चहा. आ सोडला मी चहा, नको मला चहा,
ते बघा चहा सोड. तुमचं एवढं आवडीचं चहा सोडलं का म्हणून? काय डोकं दुखतंय का?
नको मला,
झोपा खाली, डोकं दाबते.
नको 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 नको. तू घरातलं काम कर.
आत्या आत्या असं काय करताय?
नको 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 नको, तू घरातलं काम कर.
ताप बीप आली काय?
ओ
अहो असं एवढं काय घाबरताय?
जा घरातलं काम कर. मग करून
इकडे या. मी तुमचे हात पाय दाबून तुझे डोकं दाबते जरा. इकडे या. झोपा खाली, झोपा झोपा खाली, झोपा. काय झालं काय माहित बाई. झोपा खाली या. हम्म सरळ झोपा. बाई
बरी झाली वाटतं, पांड्याच्या औषधाचा गुण आलाय वाटतं, फरक पडलाय तिला आता, चांगली वागायला लागली.
या आत्या इकडं. <coughs> बाया खोकला आलाय ग, डोकं दाबते. आय काय झालं? तंगवली
अयो अगं बाई, अगं बाई, अयो अरे बापरे, अगं मी नाही, मी नाही पावडर टाकली, अगं मी नाही टाकली पावडर, पावडर मी नाही टाकली. अगं परत झालं तुला रेशमे तसं. हो होय, नाही नाही माफ कर मला, माफ कर.
तंगवाली काय दिलं होतं खायला?
अगं चुकी झाली माझ्याकडून, चुकी झाली माझ्याकडून, चुकी झाली, माफ कर मला, माफ कर.
हम्म हम्म चुकीला माफी नाही तंगवाली.
अयो मला माफ कर आता. अगं मी लय घाबरले रेशमी, नको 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 नको.
तंगवाली,
काय होतंय तुला, काय होतंय, काय होतंय?
सुनाला काय करायचंय?
काय नाही काय नाही, माफ कर, माफ कर.
काय करायचंय सुनाला?
काय नाही काय नाही काय नाही नाही नाही.
सुनाला मारायचं. तंगवाली तंगवाली तंगवाली.
ओ, आ, आ, माफ कर, माफ कर मला.
सुनाची माफी मागायची.
अगं बाई माफ कर, माफ कर. जाऊ का मी आता?
ए!
नको
आत्या, तुमची तर पारच फाटली. हा, अहो मला एक सांगा, हे सगळं नाटक करीत होते मी. माया चिहात पावडर टाकली होती काहीतरी, कोणाकडून तरी भारून आणलं होतं होय. तुम्हाला एवढं कळायला पाहिजे की हे सगळी अंधश्रद्धा असती. कोणाच्या नादी लागल्या होत्या का?
बाई आता नाही ग, आता नाही.
नाही कोणाच्याही नादी लागायचं. हे खाऊ घाला मग हे होईन, ते खाऊ घाला मग हे होईन. चिहात पावडर द्यायची मग जेवणात पावडर. मला कळत नाही होय. रात्री पण पुढं पुढं करीतात. आणि पाहिली होती तुमच्याकडे पावडर, जेव्हा तुम्ही झोपायच्या आधी तिला खोलून बघत होत्या, सगळं ऐकलं होतं मी.
मला माफ कर, मला माफ कर, आता नाही करायचं.
काय माफ कर. अहो अशी अंधश्रद्धा पाळीत असतात का? अंधश्रद्धानी असं वाटलं होतं ना घरादाराचं.
हा पैसे गेले माझे.
पैसे गेले, अंधश्रद्धा डोक्यात बसली.
हा
काय पावडर खाऊन माणूस काय भूत होत कन्या काय होत?
नाही माफ कर मला आता, आता नाही, आता नाही.
काय आत्या काय पटत आहे, काय लहान येतोय तुम्ही.
आता खरंच बरी झाली तू.
बरी काय, मला काय रोग नव्हता आला, बरी नाही झाली. हे हटकून करावं लागलं मग तुमचं भूत काढायला, हे खुळं भूत तुमच्या डोक्यातलं काढायला
मुद्दामून केलत. मान मोडली की रेशमे.
असंच पाहिजे. काय अंधश्रद्धा आहे, काय खरं आहे, काय पटत आहे तुम्हाला?
बरं जाऊ दे ना आता, दिन सोडून, मला दगदड होतय.
सोडा
एवढं तुला येतंय काय ते?
येत आहे म्हणजे खुळ असं भूत तुमच्या डोक्यातलं उतरायला करावं लागत. लय अवघड.
पांडेनी मुर्देनी पैसे नेले माझे, तिला दिले नाही. तिला कामाला दिले असते तर बरं झालं असतं. त्याच्याकडे बघते आता, त्याच्या नाही कमरात काठी घातली तर माझं नाव दुसरं. त्यांनी भटकावच इकडं आता, मग त्याच्याकडे बघते. माझी सूनच चांगली आहे बाई. हं कसं मला होत होतं, माझ्या रेशमीला तसं होत होतं तर लय बेकार वाटत होतं. धडधड मी तर मेलेच असते बाई, खरंच मी मेले असते. माझ्या रेशमीला काय झालं असतं तर. देवाचं भगवंताची कृपा, तिला काय नाही बरं तरी तिने नाटक केलं. खरंच माझ्या डोक्यातलं हे खूळ काढायसाठी. नाही खरंच बाई कुणी नाही नादी लागो ग बाई ते असं ते अं, काय म्हणतात लिंबू, काय म्हणतात पावडर, ते ह्याच्यात टाका त्याच्या. नाही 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 नाही. हा तिला कुटी कुटी प्रणाम घाली ते बाई, तिला तिच्या पाया पडते लोटांगण घालून. मी कधी आता नादी लागायचे नाही. माझे चार हजार गेले जाऊ दे, पण त्यो आल्यावर त्याचा बेत नाही सोमवार, त्याला नाही पळपळ हाणलं तर माझं नाव दुसरं.